तुमचं नाव सांगा जोरात.
मी नीता गलांडे, राहणार वडगाव शेरी. 2002 सालापासून अगरवालांसोबत आमच्या जागेची केस चालू आहे. आमची वडगाव शेरी येथे 10 एकर जागा आहे, त्याच्यापेक्षा जास्तच आहे, पण व्यवहार जो होता तो 10 एकराचा होता. तो दोन वेळा कोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिला की मूळ मालकाचा ताबा आहे. असं असताना 2017 साली आमच्या वकिलांना मॅनेज करून येरवडा पोलीस चौकी वरती दबाव आणून पहाटे 4:30 वाजता पोलिसांना घेऊन आणि 30-40 महिला, 30-40 पुरुष एवढे सगळे फौज आणून आमचा इलिगल ताबा घेण्यात आला. आम्ही जेव्हा विरोध केला, आम्ही जेसीबी वरती जेव्हा दगडफेक केली, तेव्हा आम्हाला सगळ्यांना, माझ्या कुटुंबाला व मला येरवडा पोलीस चौकीमध्ये गाडीमध्ये टाकून नेण्यात आलं. तिकडे गेल्यानंतर आम्हाला एकटाच पोलिसांनी त्यांच्या बोलण्यामध्ये खिळवून ठेवलं. आमच्या वडगाव शेरी विधानसभेमध्ये एकच राजकीय प्रतिनिधी आहे जे वारंवार ह्यांना चुकीच्या कामासाठी मदत करतात. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये RMC plant आहे, गोडाऊन आहे आणि बरेच तिथे RMC plant मध्ये देखील बऱ्याच लोकांनी कंप्लेंट केली आणि आमच्या ह्या जागेवरती त्यांनी कर्ज देखील काढलेलं आहे ह्या बिल्डरने.
तुमची आता मागणी काय थेट सांगा.
त्याच्यामुळे माझी ही मागणी आहे, माझ्यासारखे अनेक शेतकरी आहेत, तुम्हाला तर आजही कळालं असेल की एका शेतकऱ्याच्या मुलांनी ह्याच बिल्डरमुळे आत्महत्या केली होती आणि अशा अनेक लोक पुढे येणार आहेत.
मागणी सांगा काय
तर ह्या सगळ्या शेतकऱ्यांना माझ्यासकट न्याय मिळावा आणि आमचा जो इलिगल पद्धतीने ताबा घेण्यात आलेला आमची जागा रिकामी करून द्यावी आणि आम्हाला शासनाकडून न्याय मिळावा अशी माझी या निमित्ताने मागणी आहे.
तुमची मागणी.